महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा राजकीय भूकंप होण्याची शक्यता आहे. विरोधी पक्षाची कमतरता भरून काढण्यासाठी तीन बडे नेते पुन्हा एकत्र येण्याची शक्यता दर्शवली जात आहे. नेमकी कोण तीन बडे नेते आहेत आणि नेमकं काय आहे हे प्रकरण, पाहूयात सविस्तर रिपोर्ट ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी अर्पणा माने आणि तुम्ही नेहमीप्रमाणे पाहताय Tee Cha Jaagar news. महाराष्ट्राचे राजकारण गेल्या काही वर्षात मोठ्या प्रमाणावर बदलले आहे. राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेतील बंडखोरीनंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीत महायुतीला जबरदस्त यश मिळाले. या निवडणुकीत महाविकास आघाडीतील तिन्ही पक्षांना मोठा फटका बसला. तिन्ही पक्षांना मिळूनही पन्नास आमदारांचे संख्याबळ गाठता आले नाही. राज्यात सत्ताधारी पक्षाविरोधात विरोधकांची धार कमी होत आहे. त्यामुळे राज्यातील तीन बड्या नेत्यांनी एकत्र येण्याचा निर्णय घेतला आहे. या तिघांनी त्यासाठी पुण्यात येत्या रविवारी युवा संघर्ष निर्धार परिषद दोन हजार पंचवीस चे आयोजन केले आहे. राज्यात महाविकास आघाडी विरोधात आहे. शिवसेना उबाठा, शरद पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस हे तीन पक्ष महाविकास आघाडीत आहेत. परंतु या तिन्ही पक्षांना विधानसभा निवडणुकीत मोठे संख्याबळ मिळवता आले नाही. त्यामुळे विरोधकांची धार कमी झाली आहे. आता विरोधी पक्षांची स्पेस भरून काढण्याच्या निर्धाराने तीन बडे नेते एकत्र येणार आहेत. राजू शेट्टी, बच्चू कडू आणि महादेव जानकर यांची एकत्रित आघाडी सत्ताधाऱ्यांसमोर आव्हान निर्माण करणार आहे. राजू शेट्टी, बच्चू कडू आणि महादेव जानकर यांच्या एकत्रित आघाडीचा पुण्यात मेळावा होणार आहे. येत्या रविवारी युवा संघर्ष निर्धार परिषद दोन हजार पंचवीस होणार आहे. त्या सत्ताधाऱ्यांविरोधात रणशिंग ही आघाडी फुंकणार आहे. त्याची चुणूक त्या आघाडीच्या टॅगलाईन मधून दिसून आली. या परिषदेत सत्ताधाऱ्यांना तिन्ही नेते घेरण्याचा प्रयत्न करणार आहेत. खोट्या आश्वासनांना कंटाळलेल्या तरुणांचा बुलंद निर्धार या टॅगलाईन खाली युवा संघर्ष निर्धार परिषद दोन हजार पंचवीस चे आयोजन राज्यात करण्यात आले आहे. राजू शेट्टी, बच्चू कडू आणि महादेव जानकर या परिषदेच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या राजकारणात आणखी एक नवी आघाडी निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत. ही आघाडी सत्ताधारी भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी समोर आव्हान उभे करणार का, हे येत्या काळातच दिसून येणार आहे.